अंपायरचा इशारा येतोय.
काळ्यासाठी काळ्यासाठी
Let's play game on.
ए काळ्या
पहिला चेंडू इथं शॉर्ट बॉल, पॉवरफुल, ब्युटिफुल आणि सूरज जाधवच्या बॅट मधून मॅक्सिमम चौकार चार धावा.
अरे आणि नाही उतरलं का? येईलच नाही अनिल जाधव.
कोण
जिया जाय खडक बेधडक हातर हरियाली फाउंडेशन प्रोप्रायटर सतीशजी शुक्ला सर यांचा सणसणीत चौकार, सणसणीत चौकार.
ते जिममध्ये म्हणलं होतं आपल्याला खालचं पोट्ट लेफ्ट त्याचा आवाज भाऊ वा
हा
आणि यावेळेस दांडी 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 गोल बाद Suraj Jadhav back to the pavilion.
बदला काढा.
Cricket म्हणजे चुकला तो संपला. Sairaj brand home the perfect men's wear
विचारलं पाहिजे.
हा आलाय.
यांची बळीची टाळी, बळीची टाळी.
पहिल्या चेंडूवर नक्कीच चांगला चौकार घेतला, परंतु त्यानंतर नक्कीच कमबॅक आणि एक big wicket down Suraj Jadhav back to the pavilion. चांगला चेंडू होता, पूर्णपणे कव्हरच्या क्षेत्राला मारण्याचा प्रयत्न होता आणि नक्की तिथं चुकले आणि नक्कीच विकेटचं पतन होतंय.
खूप गिरी आहे पण
नेक्स्ट
हम्म
आवड झालं ते.
फलंदाज मॅन इन फॉर्म अनिल जाधव मैदानाच्या आत दाखल होतात. एक हार्डहिटर आणि आक्रमक फलंदाज नक्की तिथं बॅटिंग आले. पहिल्या चेंडू नक्की चौकार खाल्ल्यानंतर कमबॅक घेतला आणि एक खूप मोठी विकेट. बघितलं तर या स्पर्धेमध्ये सूरज जाधव नक्कीच खूप चांगली कामगिरी केली होती सूरजनी, परंतु यावेळेस नक्कीच बिग मॅच मध्ये थोडं निराश केलंय सूरज जाधवने.
म्हणायची अजून
जर बघितलं तर स्ट्राईकवर असतील तर मॅन इन फॉर्म अनिल जाधव नक्कीच आता स्ट्राईकवर असतील. पाऊस जिंकून नक्कीच गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर रॉयल शेतकरी जमाले जमालाने आणि पूर्णपणे नक्कीच दुसऱ्या चेंडू एक मोठी विकेट देखील घेतलेली आहे प्रदीप दाने.
बोला ना. नाही नाही, सोमवारी आता डायरेक्ट.
बघितलं तर पूर्णपणे दोन्ही संघामध्ये क्रिकेटचे तारे सितारे आहेत, पंचकृषीतले मोठे मोठे खेळा खेळाडू देखील आहेत.
हा
आणि पूर्ण बघितलं तर पहिला सेमी फायनल मॅच मैदानाच्या आतमध्ये चालू आहे मंडळी. दत्तपूर प्रीमियर लीग पर्व पहिले पहिला
हे बरोबर बॉलिंग चांगलं करतो बरं का, एकवीस नंबर.
आणि यावेळेस पुढे टाकला आणि
पाहायचं नाही काही नाही ना खाण्याचं
अण्णाची लाण मारली म्हणल्यावर काही लहान राहिले की ते आता.
नाही ते कमी नाही खेळा त्याला काही वाटत नाही अण्णा फिन्ना आपल्याला भारी वाटू राहिलं ते.
तिथं काय नक्कीच खातं ओपन केलंय स्वतःच इथं अनिल जाधवनी. पहिल्या चेंडूवर नक्कीच एक बिग बिग षटकार आणि इथं नक्कीच सहा धावांना स्वतःचं खातं ओपन केलंय.
नऊ बॉल भैया तिसराचे ना.
त्यानंतर पहिल्या चेंडूवर देखील चौकार आला होता, त्यानंतर विकेट आली, परत तिसऱ्या चेंडूवर षटकार आलाय.
टेनिस आहे ना.
तीन चेंडूमध्ये दहा रन आतापर्यंत खर्च केले, विकेट देखील घेतलेली आहे. आणि यावेळेस परत एकदा चेंडू हवेत आहे आणि परत एकदा लागोपाठचा दुसरा षटकार अनिल जाधवच्या बॅट मधून षटकार सहा धावा.
यांच्याकडे बॅट्समॅन नाही. शेतकरी दोन आहे फक्त.
नाही का?
लेफ्टी एक, बाबल्या दोन दोन
जर बघितलं तर पूर्णपणे जर अनिल जाधव पूर्णपणे ड्रेसिंग रूम मधून सेट होऊन आले.
आणि सचा तीन.
ज्या प्रकारची दोन पहिल्या दोन चेंडूवर नक्कीच बिग बिग
सचा आहे तो
हम्म नाही रे,
षटकार खेळले. पूर्णपणे बघा हवा का धोका हवेचा देखील इथं पूर्णपणे फायदा घेतला अनिल जाधव.
नाही सचा हा याच टीम मध्ये सचा नाही राव, या टीम मध्ये नाही सचा.
एक सरळ बॅट बघितलं तर बॅटा एरियावर स्ट्रोक दोन्ही पण पूर्णपणे एक चांगल्या गोलंदाजावर इथं नक्कीच आक्रमण चढवले अनिल जाधवनी.
यांचं कोण खेळलं रे? जिंकले यार.
प्लीज राजेश टीम संग हारले नव्हते की चार रन.
बघितलं तर आतापर्यंत चार चेंडू झाले, धावसंख्या आहे ती सोळा रन, एक गडी बाद. आणि पूर्णपणे अनिल जाधवचं नक्कीच हिची कारण की पहिल्या चेंडूवर पूर्णपणे संघ बॅकफुटवर नक्कीच
वार बी असं आहे.
हम्म लेफ्टीसाठी नाही यार, खाली ना वार.
ढकल ढकलण्याचा प्रयत्न असेल. ज्या प्रकारची नक्कीच दोन बिग हिट केली अनिल जाधवने आणि आक्रमक शैलीचे फलंदाज आहेत.
खाली ना राईटला
यावेळी नक्कीच इथं पूर्णपणे कलाच्या सहाय्याने इथं खेळून काढलाय. तत्पूर्वी बबलू गहलोत आणि तिथं चुकले. परत एकदा जर बघितलं तर दोनच धावा पूर्ण, दोन धावा चांगली रनिंग बिटवीन the wicket. दोन धावांनी जर बघितलं तर स्कोर कार्ड अठरा रन, एक गडी बाद.
अशी ओव्हर त्यांची जायला पाहिजे होती खाली पहिल्या दोन ओव्हर,
यावेळी देखील चांगला चेंडू होता, पूर्णपणे हलक्या हाताने खेळून काढले होते पूर्णपणे कलाच्या
हम्म
तेव्हा ते जिंकले असते.
साह्याने दोन धावा पूर्ण. स्टेजवर विराजमान असेल सर्व मान्यवर बघितलं पूर्णपणे या मॅच देखील आनंद घेत आहेत. जर बघितलं तर सेमी फायनलचा मॅच चालू मैदानाच्या आतमध्ये, बिग मॅच, मोठा मॅच आहे. शेवटचा बॉल आहे या षटकाचा. त्यावेळेस हलक्या हाताने खेळून काढला. तत्पूर्वी तिथे क्षेत्ररक्षक आणि डायरेक्ट डायरेक्ट नक्कीच प्रयत्न होता, तर करण राठोड होते आणि षटकाची होती याची समाप्ती. एक ओव्हर षटकानंतर एकोणीस रन, एक गडी बाद.
अरे करणे बी यांच्याकडं, करणे चांगला मारतो रे. करण्याचे सच्चा समजतो तुम्ही त्याला,
एक ताबडतोब आक्रमक सुरुवात अनिल जाधव याच्या बॅटमधून नक्कीच सर्व प्रेक्षकांना बघायला भेटलेली आहे.
चांगला मारतो ते.
बघितलं तर पूर्णपणे एक मोठा टेनिस क्रिकेटचं मोठं नाव आहे अनिल जाधव. पूर्णपणे आक्रमक शैलीचे फलंदाज आहे, नक्की सुरुवात देखील केलेली आहे. पहिल्या चेंडूवर चौकार आला, त्याच्यानंतर एक मोठा विकेट नक्कीच गमावला सूरज जाधवच्या रूपामध्ये गोपी मेडिकल संघाने. परंतु त्याच्यानंतर नक्कीच अनिल जाधव शो मैदानाच्या आतमध्ये एक षटकानंतर एकोणीस रन, एक विकेट नक्कीच पडलेला आहे.
यार जाधव लय यार क्रिकेट मध्ये.
अंजना रात्री केलं ते ना मग ढोकळं
आता गोलंदाजीसाठी नक्कीच आता
हम्म
बबलू गहलोत, बबलू गहलोत.
आणि काही करा म्हणे, ते बी म्हणे आता लिहून म्हणते जाऊन दे करून टाक म्हणे. या कोण देऊन टाक.
हो
हा सकाळी बी फोन लावला मग लगे ते रात्री पेल होत भाऊ फोन लावतो मी नाणे होतो लावला तुला काय करायचं कर म्हणे.
पुन्हा जर बघितलं तर सन्माननीय नगरसेवक परसराम बारगळ यांचं यांचं देखील इथं आगमन झालेलं आहे.
मग दुसरं आपण कोणाकडून तरी पाहून दिलं झालं मग.
त्यांच्याकडून देखील प्राईस चालू आहे. बघितलं तीन चौकाराला तीनशे रुपये हॅट्रिक, तीन षटकाराला पाचशे रुपये आणि विकेट हॅट्रिकला देखील पाचशे रुपयांचं
मेसेज टाकलं, मी मेसेज पाहिला नाही बक्षीस काही नाही.
हा, दुसरं खुलताबाद तालुका.
पारितोषिक दिलं जाईल. पूर्णपणे पहिल्या दिवसापासून देखील सरांनी खूप चांगलं सहकार्य स्पर्धेला देखील दिलेलं आहे आणि खेळाडू देखील मनोबल वाढवलं आहे.
हा ना.
त्यांनी बघितलं तर आज स्पर्धेचा आज अंतिम दिवस आहे.
पेस से निकाल बबलू, पेस से अच्छा जा रहा.
एकूण आज बघितलं तर मान्यवरांची देखील उपस्थिती लाभणार या सामन्याला.
बापले तोले काही तोले काही
हम्म
गोलंदाजी मार्फत बबलू गायलोट.
सर्कल बी ना
यावेळी नक्की चांगला चांगला चेंडू नक्की हाताला तिथे मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न होता. पूर्णपणे डॉट चेंडू मैदानाच्या आतमध्ये विकेट किपर सुनील मारीच्या हातामध्ये विसावतायत.
वाऱ्यामुळे
खेळतच नाही.
यावेळेस शॉर्ट आर्म फुल पॉवरफुल आणि चेंडू फरार, सीमारेषा पार, षटकार, सहा धावा.
चुकीची शॉट नाही ना रे, चुकीची शॉट नाही आणखी
गुन्हा करायचा तर चार चौघात करा, लपून छपून भुरटे मारतात फायदा नाही.
मारले त्यानं बनवून बनवून मारला नाही.
नाही अरे, चुकीची शॉट नाही ना, ते सांगू राहिलो तुला.
यावेळेस नक्कीच पूर्णपणे खराब चेंडूवर अनिल जाधव ऑन फायर आहेत. चांगला स्ट्रोक यावेळेस, बडे मॅच के बडे खिलाडी. आणि जर बघितलं तर पूर्णपणे अजून एक यावेळेस सेट मार्क करून मारलाय डिंगडिंगाच्या डोक्यावरून पाठोपाठचा दुसरा षटकार, सहा.
होय.
शाह की गली में आके उसका पता नहीं पूछते.
अरे पकड.
बोला.
अरे पकड़ने की बात छोड़, अपन को कोई टच भी नहीं कर सकता.
लारा हो लारा खैर ना.
पूर्णपणे आता दुसरा दोन प्रगती पथावर
ए नालीत गेला, नालीत
ए नालीत गेला रे.
आणि पूर्णपणे आता अनिल जाधव ऑन फायर.
नालीत नालीत. हा
जर बघितलं तर मागच्या ओव्हरमध्ये देखील दोन बिग षटकार आणि या ओव्हरमध्ये बॅक टू बॅक षटकार. जर बघितलं तर तीन षटकार जर आले सन्माननीय नगरसेवक बॉल द्यायचा आहे मैदानाच्या आतमध्ये, बॉल पोहोचायचा आहे लवकरात
ओ दिनेश, नाली में गया, नाली में.
बोलो.
लवकर. सन्माननीय नगरसेवक परशुराम पारकर सर यांच्याकडून सलग तीन षटकारावर बघितलं तर
औरंगाबाद. हाँ, आने के बाद फोन करता.
पाचशे रुपयांचं पारितोषिक असणार आहे मंडळी. पूर्णपणे
सब इधर ही है सब. आने के बाद कॉल करता. अरे नवा बॉल, मग आता कसं व्हायचं?
या स्पर्धेला जर बघितलं तर प्रथम क्रमांकाचं पारितोषिक तब्बल एकावन्न हजार रुपये माननीय श्री सत्यजी शुक्ला सर,
नाही ते नाव येते ते काय ना
बहुत हवा चालू है, बहुत रन बनने वाले.
हरियाली फाउंडेशन अध्यक्ष, द्वितीय पारितोषिक तब्बल एकतीस हजार रुपये अजितजी कुलकर्णी सर, माजी नगरसेवक यांच्याकडून आहे.
आगेचे नाव.
तर स्पर्धेला देखील बघितलं तर बेस्ट बॉलर सायकल नक्कीच किताब दिलेला आहे ते सन्माननीय गायकवाड सर, करिअर अकॅडमी यांच्याकडून देखील या स्पर्धेला नक्कीच बेस्ट बॉलरचा अवॉर्ड देण्यात आलेला आहे. त्यामुळे जर बघितलं तर चांगली स्पर्धा, मानाची स्पर्धा, अक्तपूर प्रीमियर लीग पर्व पहिले आणि पहिला सेमी फायनल मॅच मैदानाच्या आतमध्ये चालू आहे. बघितलं तर आक्रमण चढवलं गेलेलं आहे मंडळी गोलंदाजावरती अनिल जाधव. जर दोन बॉलवर नक्की दोन षटकार खेचले तर धावसंख्या झाली ती एकतीस run, thirty one run, loss of one wicket.
यावेळेस चांगला चेंडू, चांगला चेंडू हाताळला. नक्कीच परत एकदा बिग हिट करण्याचा प्रयत्न होता, परंतु चेंडू खाली राहिला आणि डॉट चेंडू मैदानाच्या आतमध्ये. परत जरी बघितलं तर गौरी मेडिकल संघामध्ये नक्कीच टेनिस क्रिकेटचे मोठे मोठे नाव आहेत.
खालच्याला एक बॉल बी नाही भेटला अजून सलीमला.
सूरज जाधव, बाबा राठोड, आसिफ शेख, अनिल जाधव, मनोज पवार. आणि परत एकदा चांगला स्ट्रोक, परंतु यावेळेस क्षेत्ररक्षक आहेत, क्षेत्ररक्षक आहे तिथे गणेश मोरे. आणि यावेळेस चांगले क्षेत्ररक्षण एकच धाव भेटे. यावेळेस देखील स्टेप आउट करून मारण्याचा प्रयत्न होता. हे तब्बल आता बघा आसिफ लेपी नक्कीच सलामीचे फलंदाज आहे, परंतु आतापर्यंत एकही चेंडू खेळले नाही. पुन्हा प्रेक्षक म्हणून उभे होते नॉन स्ट्राईकला. आणि जर बघितलं तर आता शेवटच्या बॉलवर नक्की स्ट्राईकवर आले.
मस्त खेळ बरं का पोरगं बी. इकडे चक्का मारला त्यांच्या दिवशी.
कल के मॅच के हीरो आसिफ शेख फ्रॉम पैठण.
काल बी गंज कुठलं त्यांना.
काल बघितलं तर
हा का?
मग
फायनलच्या मॅच मध्ये नक्कीच या फलंदाजाने नक्कीच पूर्णपणे चांगली कामगिरी केली होती.
प्रवीण कुलकर्णी दोन चक्के आणले ना काल.
एकोणपन्नास नक्की धावा काढल्या होत्या. पूर्णपणे आपल्या संघाला नक्कीच विजय मिळवून दिला होता. स्ट्राईकवर असलेला आसिफ शेख, लईस खान फलंदाज. त्यावेळेस हलक्या हाताने नक्कीच धकून काढला. सिंगलचा प्रयत्न होता, परंतु नक्कीच नाकार दिला अनिल जाधवने.
हो ना यार.
आणि इथं शतकाची होती हो.
ते बाय आणि लागून ना तू
दोन ओव्हर जर बघितलं तर बत्तीस रन, एक गडी बाद. बघितलं तर पॉवर प्ले नक्कीच चांगला राहिलेला आहे, परंतु एक नक्कीच मोठा गडी गमावला गौरी मेडिकल संघाने. परंतु मैदानाच्या आत नक्कीच चांगली धावसंख्या आतापर्यंत दोन ओव्हर मध्ये अनिल जाधव याने नक्कीच उभा केलेली आहे.
त्याचं गुडघं जायला म्हणते. हे जाधवचा गुडघं जायले म्हणे. ते काय ना वाकडं चालतंय ते बाय, ते वाकडं पाय पाहिजे ते बाय.
आणि सर्व मान्यवरांचं, प्रेक्षकांचं, खेळाडूंचं हार्दिक हार्दिक स्वागत.
त्याला खेळायला सांगितलं नाही डॉक्टरना. काल ते अण्णांना ते विषय झाला होता, आम्ही रस घेत होतो ना,
हम्म.
बघत आहात मंडळी, स्वराज्य क्रिकेट क्लब आयोजित भव्य दिव्य रक्तबोर प्रीमियर लीग पर्व पहिले.
तिथे विषय चालू होता त्याचा. तिथं आणून ना ढेरवाल ते कर्नाटकचं राहुल दोन सांगत ते म्हणत होतो.
आमचे नक्कीच साथी समालोचक बाळू कुबेर सर देखील नक्की आता जोडले गेलेत आमच्यासोबत कमेंट्री बॉक्स मध्ये.
त्याला पळायला सांगितलं नाही डॉक्टरना.
स्कोरर अनिल शाह सर.
सांगते नाही म्हणते तंबारायचं सांगते ना तसं होईल बहुतेक.
दोन षटकानंतर बघितलं तर बत्तीस रन आहेत स्कोर कार्डवरती, बत्तीस रन, एक गडी बाद.
एक प्लेअर जखमी झाला तर आता एखादा बाहेर उभा आहे, त्याला बॉल लागला.